तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं M P creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर.
तर मित्रांनो मी पहिल्यांदाच एकदम कडक डिझाईन बनवलेली आहे. तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून समजलंच आपण आपण कोणत्या डिझाईनवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मला एक मित्रांनी कमेंट केली प्रथम पुण्यस्मरण या डिझाईनवरती एक पी एल पी आण मित्रांनो, तर मी त्याच टॉपिकवरती आज व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. एकदम जबरदस्त आपली डिझाईन झालेली आहे मित्रांनो.
तुम्हाला वर्ष श्राद्ध या डिझाईनची जर ऑर्डर आली असेल तर तुम्ही ऑर्डर सुद्धा कंप्लीट करू शकता. तर मित्रांनो आपण जरा वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
तुम्हाला जर असं बॅनर बनवायचं असेल तर आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल.
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर असा बॅनर बनवायचा असेल आणि या जर बॅनरची जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फाईलची लिंक दिलेली आहे. आणि मित्रांनो मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे. पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे दोन स्टेपमध्ये, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका. तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर आतापर्यंत कोणताही यूट्यूबरने तुम्हाला दिला नसेल, तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे.
एकदम कडक अशी फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो, आणि ती पण मोबाईलमध्ये बनवलेली बरं का, म्हणजे पी सीमध्ये नाही, कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली, मोबाईलमध्येच बनवलेली. आणि मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका.
तर मित्रांनो तुम्ही यूट्यूबवर सुद्धा सर्च करून बघू शकता, अशी डिझाईन तुम्हाला कुठेही भेटणार नाही. आपण एकदम कडक एकदम न्यू क्वालिटीची डिझाईन व्हिडिओ अपलोड केलेला आहे मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ बघून तुम्हाला समजलं असेल मित्रांनो. आणि तुम्ही ही डिझाईन बनवून तुमची ऑर्डरसुद्धा कंप्लीट करू शकता. तुम्हाला जर एखादी ऑर्डर आली असेल तुम्ही ती ऑर्डर कंप्लीट करू शकता मित्रांनो आणि खूप सारे पैसे कमवू शकता. तुम्हीच पहा मित्रांनो, आपण किती एच डीमध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण पी एल पी फाईल आणलेली मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी पी एल पी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो.
तर मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे.
तुम्हाला पण माझ्यासारखी फोटोशॉपसारखी बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती या, आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा.
तुम्ही पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला फ्रीमध्ये यूट्यूबवरती दिलेली नाही, ती आपण आणलेली.
मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू नका.
मध्ये एकदम पी एल पी फाईल तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये
दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला पी एल पी फाईल कोणी दिलेली आहे का नाही. तर मित्रांनो मी माझ्या मानाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एच डीमध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला ज्या पण पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा.
तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका बरं. आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड तुम्ही कमेंट करू नका.
किती भारी आपण तुमच्यासाठी पी एल पी फाईल आणलेली मित्रांनो. तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो.
आणि मित्रांनो खूप कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये. तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला हे हा बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका.
मित्रांनो तुम्ही यूट्यूबला पण सर्च करून बघू शकता, असा बॅनर कोणीही बनवला नसेल नाही आहे, तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्ही सर्च करून बघू शकता मित्रांनो यूट्यूबवरती. असा बॅनर मित्रांनो तुम्हाला कोणी फ्रीमध्ये देणार नाही, मी तो तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि मित्रांनो पासवर्ड मी मित्र दोन स्टेपमध्ये बोलून सांगितलेलं आहे.
पासवर्डसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पासवर्ड कुणी मिस करू नका, कारण तुमच्या खूप कमेंट येतात मला पासवर्ड भेटला नाही, पासवर्ड भेटला नाही. तुम्ही मित्रांनो व्हिडिओच पूर्ण बघत नाही तर तुम्हाला पासवर्ड कुठून भेटेल. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, बिगर स्किप करता. व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू ना तुम नका, तुमचा पासवर्ड मिस होईल मित्रांनो.
तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर कोणी यूट्यूबर असेल, यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी A P L P file use करून तुम्ही जर यूट्यूबवर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो, कारण तुम्ही ए पी एल पी file फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा, कारण ए पी एल पी फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही.
तर मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील. मेन गोष्ट मित्रांनो, मी तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला असतो आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही, त्यामुळे तुम्हाला पासवर्ड सापडत नाही.
आणि मेन गोष्ट मित्रांनो का मी आहे का कधीच बॅनरची कॉपी करत नाही आणि कोणत्याही यूट्यूब चॅनलवरची मी पी एल पी फाईल घेऊन इथं अपलोड केली नाही. मी मला सर समजा एखादा इंस्टाग्रामवरती एखादी पोस्ट आवडली तर मी तसा बॅनर बनवून बघतो आणि इथंच तशी डिझाईन करून बघतो आणि जी डिझाईन जर जमली तर मी त्याची पी एल पी फाईल तुम्हाला देतो. मित्रांनो तुम्हाला यूट्यूबवरती अशा बॅनरचे पी एल पी फाईल दिसतील, पण ते त्या कम्प्युटरमध्ये डिझाईन करून तुम्हाला ते पिक्सल लॅबमध्ये मोबाईलमध्ये एडिटिंग कशी करायची असं शिकव शिकवतात. पण मित्रांनो मी ही डिझाईन मोबाईलमध्येच बनवलेली आहे आणि तुम्हाला मी हिची पी एल पी फाईल पण तुम्हाला एकदम फ्रीमध्ये दिलेली.
मित्रांनो तुम्हाला हा पी एन जी इथं क्लिअर दिसत नाही, पण जेव्हा तुम्ही बॅनर सेव्ह करताल, जेव्हा तुमच्या गॅलरीमध्ये फोटो सेव्ह होऊन येईल बॅनर, तेव्हा तुम्हाला तो फोटो क्लिअर दिसेल, असं दिसणार नाही मित्रांनो तो पी एन जी असल्यामुळे.
आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो, मी नक्कीच त्या टॉप टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन. तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. आपला बॅनर पण एकदम एच डी झालेला आहे मित्रांनो, तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती एकदम खतरनाक व्हिडिओ येत असते मित्रांनो, आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. आणि मित्रांनो या व्हिडिओला एक लाईक करा, एक कमेंट करा आणि होत असेल तर तुम्ही शेअर पण करू शकता मित्रांनो. तुमच्या मित्राला पण असं जर बॅनर बनवत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही त्याला शेअर करू शकता आणि तो पण असा बॅनर मित्रांनो एकदम खतरनाक असा आपण तुम्ही जसा हा बॅनर बनवला तसा तो पण बॅनर बनवू शकतो मित्रांनो. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ त्याला पण शेअर करू शकता.
शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल.
तर मित्रांनो आपण किती प्रोफेशनल टाईप फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली आहे ती पण आपल्या मोबाईलमध्ये, आणि तुम्हाला पण असे दररोजच सिनेमॅटिक टाईप बॅनर जर बनवायला शिकायचे असेल तर आपल्या चॅनलवरती ॲक्टिव्ह राहत जा मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि मित्रांनो एक कमेंट करा आणि एक लाईक करा मित्रांनो, बाकी काहीच नाही. तुमच्या एका लाईकने मला मोटिवेशन भेटतं मित्रांनो.
तर मित्रांनो काल मला एका सबस्क्रायबर मित्रांनी कमेंट केली होती, भावपूर्ण श्रद्धांजली पुण्य प्र प्रथम पुण्यस्मरण या डिझाईनवरती एक पी एल पी आण, म्हणजे एक व्हिडिओ आण. तर मित्रांनो त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला दुसऱ्या कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन. पहिला पासवर्ड ब्याण्णव चौऱ्याऐंशी, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो नाईन टू एट फोर. तर मित्रांनो तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळे नाव वगैरे तुमचं इथं ॲड करून घ्यायचे आहे. आता इथं तुम्हाला जो काही पत्ता आहे तुमचा तो पत्ता ॲड्रेस तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्हाला इथं एक मी खाली पी एन जी दिलेलं आहे बघा, तो पी एन जी तुम्हाला इथं हा पी एन जी पाहिजे असेल तर तो ठेवू शकता, नाही तर हा जो मी प्ले नेम प्लेटचा जो पी एन जी आहे हा तुम्ही हा सुद्धा ठेवू शकता तुमच्या मनावर तुमच्या, म्हणजे मी तुम्हाला दोन पी एन जी दिले त्या दोन्हीपैकी तुम्ही कोणताही ठेवू शकता. त्या नंबर त्यानंतर तुम्हाला तो शोककुल म्हणून तुमचं जे परिवाराचं जे नाव आहे ते परिवाराचं आडनाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. मी इथं टाकलेले समस्त म्हस्के पाटील परिवार मी इथं टाकलेले, तुम्हाला तुमच्या याच्या जागेवर तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. बघू शकता आपण सगळे सिम्पल फॉन्ट्स इथे ॲड केलेले मित्रांनो, म्हणजे तुम्हाला फॉन्ट कन्व्हर्ट करायची सुद्धा काही गरज नाही आहे. बाकी आपली आता डिझाईन झालेली आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. इथं पाहता आपला लोगो टाकायचा आहे. लोगो टाकल्यानंतर तिथं वरती एक नाव टाकायचं आहे, भावपूर्ण श्रद्धांजली. आधी इथं लोगो दाखवतो मी तुम्हाला. इथं तुम्ही तुमचा या जागी तुमचा लोगो इथं ॲड करू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्ही वरती बघू शकता इथं आपण भावपूर्ण श्रद्धांजली हे नाव तिथे दिलेले आहे, म्हणजे एकदम प्रोफेशनल टाईप आपली डिझाईन झालेली आहे मित्रांनो. तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल, व्हिडिओ बघून तुम्हाला समजलं असेल मित्रांनो आपण डिझाईन किती कडक डिझाईन बनवली आहे आजची. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून टाका. तुमच्या मित्राला कोणाला जर असा बॅनर बनवायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ त्याला पण शेअर करू शकता, जेणेकरून तो असा बॅनर बनवू शकतो. आणि मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि एक कमेंट करून टाका छानशी. तर मित्रांनो तुमच्या सपोर्टमुळे आणि माझ्या मेहनतीमुळे आणि स्वामी समर्थ महाराज यांच्या आशीर्वादाने माझे पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण होत आहे, म्हणजे आता थोडेच राहिलेले बाकी आहे. तर मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आले असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि आपले जे पाच हजार सबस्क्रायबर्स आहे ते लवकरच पूर्ण होतील. आणि मित्रांनो मला व्हिडिओ बनवायला खूप टाईम लागतो आणि तुम्हाला सबस्क्राईब करायला फक्त एकच सेकंद लागतो, लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो.
आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा, मी त्या नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो. आणि भावना तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे.
दुसरा पासवर्ड नव्याण्णव एकवीस, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो nine nine two one.
Password टाकताना मध्ये स्पेस देऊ नका.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.